इथं वारुळ आहे.
बघा, इथं नवीन आपल्याला काहीतरी बघायला भेटतंय. हे काय म्हणतात त्याला?
याचं नाव आहे वारुळ.
मुंग्यांचं घरट म्हणतात ना?
ओके.
मुंग्यांचं घरट याच्यात.
फांगुळणीचं झाड आहे.
कशाचं?
फांगुळणी.
कोणतं हे?
फांगुळणी आहे.
याचा काय उपयोग होतोय?
जखमीवर.
बघा, काही जखम झाली तर याचा रस करून आपल्या जखमीवर लावायचं. फांगुळणी म्हणतात त्याला. हे झाड बघून घ्या तुम्ही, कोणती जखम असू द्या लगेच बरी होते.
तो रामेटा मुक्का मार लागले होते, त्याची सालट लावायची.
मुक्का मार लागले हो. रामेटाचं झाड तर दिसत आहे. ही धुळगडच आहे, आपल्याला तिथं जायचं आहे. आणि त्या गडदीच्या खाली दगड दिसत आहे, ते विहीर आहे तिथं. त्या विहिरीपाशी पण आपण जाणार आहोत.
आता एक प्रकारचा फळ आहे आंबेळ. या आंबेळ
हे आमचे छोटे बंधू गट्टूराम नदीतून वर पळत आलेत बघा, आता दमलेत. बोला गट्टू, कसं वाटलंय तुम्हाला येऊन?
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
हा
एकदा विहीर बघितलं,
बघा, इथं राहण्यासाठी छोटीशी कोप केली होती इथं.
जागा केली.
झोपडी, झोपडी बोलतात आतमध्ये. ही विहीर आहे.
पाणी मारायचं काम चालू आहे आता. पहिले आमचे शेठ बघा विहिरीमध्ये पाणी बघायला गेलेत. पडशाल जरा जवळ नका जाऊ शेठ. आता सकाळचे 9 वाजले आहेत. आता पाणी मारायचं काम चालू आहे. पाणी मारू विहिरीला, मग आपण थोड्याच वेळात वरती जाऊया आपण गडदेकडे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, स्किप न करता कुठे काय झालं ते शेवटपर्यंत बघा तुम्ही. समोर आपले मित्रांनो, इथं आपल्याला एक नवीन काहीतरी बघायला भेटतंय. कोणता प्राणी आहे हा ओळखा बरं, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता प्राणी हा. उंदराचं पिल्लू आहे हा. सुशील बोलतो बारीक पिल्लू आहे. बघा कसं घाबरले ते आपल्याला, इकडून तिकडे पळतंय, त्याला जागा सापडेना. थोडीशी जागा आहे, तो इकडून तिकडे थोडासा आवाज केला, मोबाईल जवळ नेला तर तो पळतोय बाजूला, खूप लपतोय बघ कसा.
कुठे गेला रे?
ही धुळगडच आहे, तिथं आपण जाणार आहे. माझ्यासोबत आपला छोटा बंधू
हाय.
गट्टू शेठ आहे, ते येणार आहे. ते तयार होत आहे, हातात काठी घेतली आहे. तर चला तर आपण आता वरती जाऊया. तिकडं दिसत आहे तुम्हाला, इथनं वरती जायचंय आपल्याला. कुठे वाट कुठे? हा, इथून वरती जायचंय. हा बघा ही वाट आहे. काही जंगल आहे. अशा जंगलात येताना जरा सावध, सोबतीला कोणतरी घेऊन या, नाहीतर डुकरं वाघ सांबर काय पण भेटू शकते आपल्याला. काल वाघ होता ना गट्टू,
हो, इकडे लय वाघ राहतात.
ही तुम्हाला खाली विहीर दिसत आहे, तिथं काल वाघ बघितला आम्ही 5 वाजता. तर बघा आपण इथं आता आलो आहे. इथून इकडनं वाट आले आहे, ही कोपऱ्याला गेली अशी इकडे या डोंगरे पुढे, या डोंगराच्या पुढे माळ्याची वाडी आहे.
माळेच्यावाडी.
तिथून कोपऱ्याला जातात माणसं. पूर्वी पाय पाय जायचे वाटेनच.
चिचुरडा लेचुरडा.
इथं तुम्हाला हे खाली दिसत आहे, इथं पहिले आमचे वडील वरया नागली साव ते करायचे. इथं करायचे. इथून खाली नदीतून त्या साईडला जायला लागायचं घेऊन.
बघा किती अंतर आहे, किती लांब जायला लागायचं.
आपण समोर
फायनली आपल्याला 2च मिनिटाच्या अंतरावर आता जाणार आहोत आपण गर्दीपाशी. आता इकडे समोर तुम्ही बघू शकता, खाली नदी आहे, वरती वाडी आहे. किती लांब अंतर आहे ते. तो चढ आम्ही उतरून खाली आलो आहे. या साईडला इकडे घर पण आहेत बघा, खूप वरती आहे. आणि खाली केटीचं काम चालू आहे खाली.
बघू शकता कार रे.
इथनं वाट नाही, आम्ही वाट करत चाललोय पुढं कारईमधून. जुनी वाट होती ती बुजून गेली आहे, आता सध्या कोणीच जात नाही, त्यामुळे आम्ही वाट करत जात आहोत पुढं. शेठ हळूच हळूच पडशाल. दमले का शेठ?
हा, दमलो ना.
हा शेठ दमले, आमचे शेठ दमले. वर पाण्याची सोय नाही, पाणी प्यायला आम्हाला खाली जायला लागेल विहिरीकडे. आम्ही वाट चुकलेलो आहे आता, आम्हाला वाटच सापडत नाही, पण तरी आम्ही जाणार आहे. ओ हळू हळू हळू, बस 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 बस, आता येलोले जात. आमची वाट तिकडनं राहिली अशी, तिकडून असं यायचं होतं, पण आम्ही इथून खालून आलो इथं वरती, त्यामुळे आम्हाला वाटच सापडेना. तर चला आपण जाऊया. तर बघा आपण वाटेला आलो आहे. ही सरळ अशी वाट आहे खाली. आपण इकडनं आलो, वाट चुकलो होतो. आता जाताना याच मार्गाने जाणार आहोत आपण. गर्दीपाशी आलो आहे. शांतता, काही पण असू शकते आतमध्ये, त्यामुळे जरा आवाज करूनच आम्हाला जावं लागणार आहे आता. गटो आवाज दे, आवाज दे. चला आपण पुढे जाऊया. गडद या ठिकाणी आलो आहे. बघा बघा ही गडद कशी आहे बघून घ्या. पहिले आमचे बाबा बाबा इथं राहायचे, गुरं घेऊन राहायचे, गुरं असायची. ही गडद तुम्ही बघू शकता. या गडदे 50-60 गुरं असे असायचे. जसे की आपल्याला कोरीव काम असतं तसं बघायला भेटतंय. बघा इथे पूर्ण कड्यामध्ये ही गडद आहे. अजून भिंत, दगडाची भिंत अजून आहे अशीच आहे. आतमध्ये जाऊन आपण बघूया. आता बघा लाकडं पण तशीच आहेत अजून. गुरं बांधायचे असे.
बघा, वेगवेगळ्या प्रकारचे दगड सुद्धा आहेत, आपण त्यांना काढू.
हे बघा, हे इथं बघा काय झालं. हे दगड बघा, तुम्ही बघू शकता गडदीला हे काय झालंय, काय हे कोणता प्रकार आहे दगडाचा काही कळत नाही. आमचे शेठ बघा वरती गेले आहे. शेठ काय म्हणतात या दगडाला?
मला नाही माहिती हो.
मला नाही माहिती म्हणतात.
बघा, फरशीच्या आकाराचा ह्यो दगड आहे.
हा वेगळाच दगड आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, हा वेगळाच दगड आहे आणि हा खडक वेगळा आहे. तर बघू शकता इथं 50-60 गुरु असायचे. इथं आमचे बाबा राहायचे, बाबा आजे इथं बघा. अजून इथं लाकडं आहेत लावलेली, तुम्ही बघू शकता. काही नजारा दिसतोय खतरनाक बघा. हा गडदीचा असाच आकार असतो, पूर्ण कड्यामध्ये आहे हे बघा. बघा अजून तुम्हाला चूल बघायला भेटेल बघा. अजून जवळजवळ आता 50-60 1950 मध्ये इथं राहायचे लोक, आमचे बाबा ते इथं चूल करायचे, इथं गुरं बांधायचे, स्वयंपाक करायचे या चुलीवरती. हे दगड बघा, तुम्ही बघू शकता. तुम्ही जा, चला आपण गुरं सकाळी सोडल्यावरती नंतर इकडनं गुरं काढायचे असे वरती, इकडनं वरती कड्याच्या वरती माळ आहे, चरायला खूप गवत आहे, तिकडे काढायचे. हे बघू शकतो हे काय प्रकार आहे हा.
पक्ष्यांचे घरटे.
पक्ष्यांचे घरटे आमचे शेठ म्हणतात बघा कसे. अजून राख आहे इथं बघा, तुम्हाला बघायला भेटेल बघा.
पण बघू शकता इथे बघ
<laughs> हे काय रे, हात नको घालू पण.
पाल.
एक पाखरू होतं आतमध्ये, आमच्या शेटने हात घातले, ते उडाले, ते घाबरले. हे बघा, याच्यात पण काहीतरी आहे इथं वाटतंय. थांबा बरं का, तुम्हाला दाखवतो मी.